रणवीर राऊत का कोण आहे जयशुरा काय झालंय बोल बोलतोय बोलतो काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून लिहून घ्या आमच्याकडून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय खूप हा काय खुप माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही

टिकलं का मग भाजपचा टिकलं का टिकल की कुठं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं तुझं नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं एका प्रश्न उत्तर ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना हा ह्याला पाडतो पाडतो त्याला मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झालं का राजूभाऊ अकरा वर्षाचा होतो तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजूभाऊने अकराव्या वर्ष घेतली का हा बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला लोकांना माहिती आज सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नावं घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड्यानो हो पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला म्हणून दादाच्या विरोधात बोला तुम्ही आर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणू दादा मालकच आहे आमचा एक मिनिट ऐका तुम्ही माझं मनोज दादा चे दादराजी भाऊ काय बोलल्यात काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन हे लावेन ते लावेन नाही नाही तुमच्या अजून डोक्यात मिरक मजी का नीटबी एस बी सी च आरक्षण ठिकाण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुठं किंवा आम्ही कुठं लावू सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं करायला लागली काय नाही ती माणूस आहे फटका माणूस आहे आणि एस आय टी रद्द करून उपयोग आहे लावली असतील चालू असतील तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतं त्या माणसाकड नाही संपाय सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून हे जी मरज केली सरकारवर दबाव टाकून आरक्षण मागा की पत्रकार परिषद बोलणं घेतली आज काय म्हणले तो आज, आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं पाण्याचं पत्र घेऊन ती ओबीसीत ना मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा मराठा समाजाला उदिषीतला आरक्षण द्या त्याच्यासाठी विशेष अधिवेशन पत्र काढले केला पत्रकार उद्या पत्र घेऊन स्वतः मुंबईत चालले विधानसभेच्या ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा लय अभिमान होता आम्हाला आणि ह्या आज तुम्हाला सांगतो मी ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मला दुश्मन नाही अण्णा शिंदेला पुढे कोण केलं